सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्या छान असं चपातीसाठी पीठ हे करतायत, मळतायत. कारण काय होतं, चपात्या हे केलं, पीठ भिजवून ठेवलं की चपात्या खूप छान होतात. तिकडे मी घातलेली बटाटे उकडायला आणि बटाट्याची भाजी बनवायची आहे. थोडासा मटार घालून थोडीशी पातळ अशी बटाट्याची भाजी, मटार आणि बटाट्याची भाजी. मग आत्यांना म्हटलं तुम्ही पीठ भिजवून घ्या, मी बाकीचा पसारा आवरते. 2 दिवस पुण्याला गेल्यामुळे खूप सारा पसारा झाला होता कपड्यांचा. जे प्रवासात कपडे नेलेले असतात ते आले की धुवायची, धुवायला टाकायची, घड्या करायच्या, ठेवायची, असं चालू होतं माझं काम. मग आत्या म्हटल्या तू तोपर्यंत ते करून घे, मी तोपर्यंत स्वयंपाकाचं थोडंसं बघते. आणि ही पिल्लं बघा कशी उड्या मारतायत. आता मोठी झाली आहेत पण उड्या खूप मारायला लागलेत. आणि इकडे बघा ती ओरडती आई, आणि तरी म्हटलं पिल्लू कुठं गेले, तर हे बघा ह्या दरवाजाला चिटकून बसले ते. आणि ती आई थोडं जरी लांब गेलं की पिल्लू लांब गेलं की ओरडत असते. आणि ती पिल्लू जो बसले त्या दरवाजाच्या ह्याच्यात येऊन आड बाजूला आहे, कपड्यामुळे दिसतच नाही आहे आणि ती सारखी ओरडत असते. तर हे बघा ऊन केवढं झाले. सकाळी 10 वाजले की तरी असं वाटतं की 12 वाजलेत, असं ऊन पडलेलं असतं गावाला. गाय नेऊन बांधायच्या सावलीला, कारण काय होतं उन्हात मग बराच वेळ राहतात गाई सावलीला, तिकडं झाडाखाली नेऊन हे करायचं. तर आज आहे शिवजयंती. शिवजयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आमच्याकडे महाराजांचा खूप मोठा फोटो आहे, तर रोजच मी फोटोची पूजा तर असतेच, पण आज काय स्पेशलच दिवस आहे, त्याच्यामुळे छान असं मग हे करणार आहे मी. नंतर हार वगैरे आणून पूजा करणार आहे. रोज आपलं फुलं, जास्वंदीची फुलं वगैरे व्हायची, गंध लावायचा, अशी रोजची पूजा असती. पण आज आहे शिवजयंती, तर जायचं आहे नंतर आम्हाला भेंडी तोडायला. थोडंसं काम पण चालू आहे तिकडे रानात, काकडी लावायची, त्याच्यामुळे पाईप वगैरे हंतरणं, ड्रीप हंतरणं चालू आहे. आम्ही आता सगळेच निघालो आहे. मामा गणेश हे गेलेत पुढे, कारण तो पाईप उचलायचा आहे, तुरीतला पाईप घालायला टाकायचा आहे, आता काकडी लावायची तिथे. तर आम्ही पण आम्हा दोघींना तोडायची भेंडी. भेंडी खूप अशी मोठी झाली आहे. 2 दिवस मी पुण्याला गेल्यावर मामांनी आणि आत्यानीच भेंडी तोडली आणि भुईमुगाला पाणी दिले रात्री. आणि इकडे जवस पण आता खूप असं छान मोठं झालेलं आहे. भुईमुग पण केवढा छान दिसायला लागला बघा मागे खुरपलेला. इकडे तुरीचं रान झालेलं आहे रिकामं, सड असे खूप मोठे मोठे पडलेले आहेत. आणि ऊन इथं एवढं झाले, पण काय करायचं आता उन्हात पण काम करावं तर लागणार आहे. इकडे काल ह्यांनी काय केलं, बोध घालून घेतलेत काकडीसाठी. ड्रीप हातरायच्यात, आधी पाईप हातरून घ्यायचा आणि मग हे करायचं. आता तुरीतले पाईप ड्रिपा रिकाम्या झाल्यात, मग त्या सगळ्या काय करायच्या, काकडीच्या रानामध्ये घ्यायच्या. आणि इकडून भुईमुग बघा केवढा छान दिसतोय, आहे का नाही. बाजूचं कडवळ पण खूप छान आलेलं आहे. रात्रीच मामानी बराच वेळ भिजवून घेतलेला आहे. हे बघा केवढं छान दिसतोय भुईमुग.
आणि मला जायचं आता भेंडीमध्ये, आत्या गेल्यात पुढं. चला म्हटलं आता निघावं. आणि हे बघा, हे इकडे ह्यांचं असा तो पाईप आणून मध्ये टाकला. आता ते घेतील ड्रिपा जोडून, आम्ही जातो हे करायला. तिकडे आहे ना गणेश पण त्यांना मदत करू लागतोय. म्हटलं चला आत्या निघाल्यात, मी पण जाते आता ह्याच्यामध्ये भेंडीमध्ये. भेंडी काय आज उरकता उरकेना, कारण भेंडी जरा थोडीशी निबर झाली होती. कारण काय होतं, 2 दिवसमध्ये गेला की भेंडी खूप निबर होते, दिवस मावळत चालला होता. आमची राहिली होती 8 दोऱ्या भेंडी तोडायची. चला जाऊ द्या म्हटलं आता जेवढी झाली तेवढी, कारण घरी जाऊन निवडावी पण लागते भेंडी. इकडची तोडून झाली आणि इकडची तोडायची आहे. त्या आत्या तिकडे खूप लांब आहे, आत्याची दोरी मी रिटर्न पकडणार आहे. आणि मग नंतर आम्ही दोघी जाणार घरी. हे घेऊन गेले 2 पोती आणि भेंडी निवडून झाली होती. 4 पिशव्या भरल्या होत्या म्हणजे 40 किलो. आणि जवळजवळ 10 एक किलो भेंडी आमची खराब झाली निघली होती, म्हणजे निबर झाली ती. ती काय द्यायची शेळ्यांना खायला. तर असं होतं आजचं दिवसभराचं रानातलं काम. कसं वाटलं नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.